व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो नाव घेण्यात थोडासा वेळ जाईल म्हणून सगळेच माग्या माग उभे राहिलेले बसलेले सगळे मान्यवर आणि आपल्या सर्वांसाठी यावेळी खरं बोलणारा आमदार आणलाय म्हणून हे राजू ठरेल आपल्या सर्वांना वीस नोव्हेंबरला मतदान करायचंय आणि ते मतदान करत असताना ह्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर आपल्याला सगळ्यांना शिक्कामोर्तब करून राजू खरेंना विधानसभेत पाठवायचंय आणि तेवढं काम तुम्ही करावं म्हणून पवार साहेबांचा सा निरोप घेऊन मी आपल्या सगळ्यांच्या दारात आज झाले फार मोठ्या संख्येनं सभा घ्याव्या लागतात पहिला राऊंड सोलापूरहून साहेब गेल्यावर आम्हाला वाटलं आमचं दुसरं राऊंड काहीतरी करून करू शकतो पण त्यातही बसेना म्हणून मग शेवटी आम्ही निर्णय घेतला की आज मी आपल्याकडे येऊन आपल्या सर्वांना भेटावं राजू खरेंसारखी उमेदवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून दिलेली आहे आपल्या मोहोळकरांना माझी विनंती आहे की या मतदारसंघामध्ये आपल्या अनेक प्रश्न आहेत मग अशी उमेश पाटलांनी ज्या सगळ्या प्रश्नांचा उल्लेख केला मनोहर डोंगरेंच्या चिरंजीवांनी या ठिकाणी उल्लेख केला आमच्या दीपक मेंबर यांनी देखील उल्लेख केला सगळ्यांनीच उल्लेख केला त्या मुद्द्याला आधी डायरेक्ट हात घालतो कन वेळ करतो कर। एक म्हणजे अंजरला गेलेलं अपर तहसील आपलं सरकार आल्यावर तिसऱ्या दिवशी रद्द होईल तिसऱ्या दिवशी पहिल्या दिवशी असं म्हणत यासाठी म्हणत नाही की पहिला दिवस सत्तेतच जातो दुसरा दिवस सगळ्यांना बोलून घ्यावं लागतं तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे अंगरचं गेलेलं अप्पर तहसील उमेश पाटील रद्द करणार म्हणजे रद्द करणार दुसर तुम्हा सगळ्यांना विचारून हे अपर तहसीलच कार्यालय कुठं असलं पाहिजे हे राजू खरेजी ठरवतील त्याप्रमाणे आपल्याला अपर कार्यालय कुठं करायचं तो आम्ही त्यांना अधिकार देतो सिना भोगोवती जोड कालवा तीन वर्षात पूर्ण करण्याचं वचन देखील राजू खरेंच्या वतीनं पक्षाच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं तुम्हाला देतो आष्टी उपसा सिंचन योजना लवकर पूर्ण करू शिरापूर उपसा सिंचन योजना फक्त दोन वर्षात आम्ही पूर्ण करू आणि मोहोळमध्ये उद्योग आलेले नाहीत एम आय डी सी सुरू करून या परिसरातल्या हजारो मुलांच्या हाताला काम लागेल एवढा प्रयत्न पवार साहेबांच्या पुढाकारानं करू चांगला उद्योग या ठिकाणी आणू जेणेकरून मोहोळ एम आय डी सी मध्ये चांगली व्यवस्था निर्माण होईल आणि चार हातांना चांगल्या काम लागेल म्हणजे हजारो लोकांना काम मिळेल हा व्यवस्था आपण आमच्या नंतर आपण करू बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत पण अप्पर तहसील अंगरला झालं दीड लाख लोकांची गैरसोय झाली या परिसरामध्ये एकही चांगलं रुग्णालय नाही चांगली शाळा नाही चांगलं म्हणजे प्रभावी असणारं सगळ्यांना घेऊन काम करणारं कॉलेज आणि चांगली शाळा नाही एस टी स्टँड नाही मोहोळचं रेल्वे स्टेशनवर माझ्या माहितीप्रमाणे एकही एक्सप्रेस रेल्वे थांबत नाही आमचे राजू खरे रेल्वे नाही नाही तुम्ही माझ्याकडे बघा काय असं आलावड लोकशाही ए, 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 आहे ए, ए, निळा शर्ट अरे निळाश्र ठाम ना तुला काय करायचं ही लोकशाही आहे तुम्ही तुम्ही इकडे स्टेजवर येऊन बसा आपल्या सगळ्यांना आपल्या पक्षात आणि दुसऱ्या पक्षात हाच फरक आहे आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की उद्याच्या निवडणुका या तुमच्या माझ्यासाठी फार महत्वाच्या आहेत भारतीय जनता पक्षाकडून अमित शहानी तीन वेळा सांगितले सा की आम्हाला देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करायचे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन करायचे एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा सांगितले म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचा पत्ता भारतीय जनता पक्षाने कट केलेला आहे त्यामुळे या भागात जर कोणी एकनाथ शिंदेचे समर्थक असतील तर त्यांना माझी विनंती आहे की वेळीच आपण निर्णय घ्या खर भारतीय जनता पक्ष तुमच्याशी कधी बोलत नाही म्हणून राजू खरेशिवाय तुम्हाला पर्याय आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक आमदार मी बघितले पण कॉन्ट्रॅक्टर आमदार झालेला ही पहिलीच केस <laughs> आता सतराशे कोटी आणले किती आणले तुमच्याकडं तीन हजार कोटी रुपये दिसत आहेत का कुठं तीन हजार कोटी रुपये <स्था> एवढे तीन हजार कोटी म्हणजे सोन्याचा रस्ता झाला असता <स्था> <स्था> महाराष्ट्रामध्ये लोकांना किती फसवायचं याला काही प्रमाण राहिलं नाही त्यामुळं आता यंदाचा आमदार पाच वर्षाचा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर होणार नाही कॉन्ट्रॅक्टर करणाऱ्या माणसाला आमदारकी देऊ नका त्योच काम घेतो त्योच सगळं करतो त्याच्याचकडे सगळं जातं म्हणजे काम ही त्याच्यासाठी घेतली जातात मतदारसंघाच्या आणि गावाच्या हितासाठी नाही आणि म्हणून आपल्या सर्वांना समर्थ पर्याय आम्ही सगळ्यांनी दिलेला आहे माझी आपणाला कळकळीची विनंती आहे की महाराष्ट्रातलं राजकारण बदलतंय जातीवादी शक्ती शाहू फुले आंबेडकरांचा विचार मोडून काढण्याचा महाराष्ट्रात प्रयत्न करत आहे बहुजन समाजाचा विचार पुढं नेण्यासाठी शाहू फुले आंबेडकरांनी जे काम केलं त्या सगळ्या कामावर पाणी ओतण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष आज नाही स्वातंत्र्याच्या वेळेपासून आजपर्यंत करत आलेलं आहे आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना ही लढाई ही इतकी स्थानिक वाटत असेल पण ही विचारांची लढाई आहे आपली लढाई ही जातीवादी शक्तींच्या विरोधात आहे दुर्दैवानं आमचे दोन मित्र पक्ष तिथं जाऊन बसलेले आहेत आणि त्यांनी या भारतीय जनता पक्षाला बळ देण्याचं काम केलेलं आहे पवार साहेबांना फसवून पवार साहेबांची गद्दारी करून जेवढे जेवढे पवार साहेबांना सोडून गेलेले आहेत त्या सगळ्यांचा कार्यक्रम या निवडणुकीत वीस तारखेला होणार एक आमदार मोकळा राहत नाही पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पलीकडच्या बाजूला त्यांच्या मागे कुणी बसताना दिसेल असं मला वाटत नाही कारण महाराष्ट्रातल्या जनतेनं निकाल केलाय गद्दारी करणाऱ्यांना फसवणूक करणाऱ्यांना पैसे गोळा करणाऱ्यांना दमदाटी करणाऱ्याला जुलुमशाही करणाऱ्या सगळ्यांना गाडून टाकण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं राजीव खरे उभे आहेत तसे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार खडे आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांना मिळावा शेवटची गोष्ट सांगतो आम्ही पंचसूत्री जाहीर केलेली आहे त्या पंचसूत्रीतलं एक सूत्र आहे महालक्ष्मी योजना आम्ही सुरू करणार आहे आणि महाराष्ट्रातल्या गरीब घरातल्या महिलांना महिन्याला तीन हजार रुपये आम्ही देणार आहे पुरुषांना सांगतो तुमची पत्नी माहेरी चालली असेल बहीण सासरी चालली असेल आई हॉस्पिटलला किंवा कुठं बाजारात जाणार असेल किंवा दुसऱ्या गावाला जाणार असेल महाराष्ट्रामध्ये सगळ्या महिलांना एसटीचा प्रवास मोफत करण्याचं धोरण महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार आलं त्यावेळी पहिला निर्णय आम्ही घेतला महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा दोन लाखापर्यंत आम्ही तेव्हा कर्जमाफी केली आज पुन्हा एकदा उद्या आपलं सरकार आलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रात तीन लाखापर्यंत ज्यांचं कर्ज थकलेले आहे त्या सर्वांना कर्जमाफी देण्याची भूमिका आमचं सरकार घेणार शेतकरी असो शेतमजूर असो सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सर्व जाती जमातींना सर्व धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जाऊन आपण पुरोगामी विचाराचं सरकार महाराष्ट्रात आणायचं आहे आणि म्हणून माझी विनंती आहे तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे वेळ बराच झालाय मला अजून पुण्यात जाऊन तीन सभा घ्यायच्या आहेत त्यामुळे वेळेत उडायला पाहिजे जायला पाहिजे पुढं म्हणून मी थोडस घाई केलेली आहे पण त्या दिवशी मी मेंबर दीपक बोललो त्यांनी मला सांगितलं ते आता जे बोलले तेच त्यांनी सांगितलं त्यामुळं जुळणी झालेली आहे आपल्या आपल्या गड्याला विधानसभेत पाठवा आपल्या राजू खरेंच्या माध्यमातून या मतदारसंघात हे जे जे नाही आहे ते सगळं निर्माण करण्याचं काम राजू खरेंच्या ताकदीनं तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने पवार साहेबांच्या आशीर्वादाने होईल मी शेवटची विनंती करतो सगळ्या पुरुषांना घरी गेल्यावर विचारतील इतका वेळ होता सगळ्यांना घरात गेल्यावर पत्नीला बहिणीला आईला वहिनींना मावशीला जेवढ्या म्हणून घरात महिला असतील त्यांना बोलवून सांगा की सध्याचं सरकार हे पंधराशे रुपये देत आहे पण आज जो बाबा आला तो म्हणतोय तीन हजार रुपये देणार आहे त्यामुळं आपल्याला या बाजूनच जावं लागेल ते घराघरात जाऊन सांगा बावकीची मिटिंग घ्या वाड्यातली मिटिंग घ्या सगळ्यांना सांगा की आपलं भविष्य हे महाविकास आघाडीच्या बाजूने गेल्यावर अधिक उज्ज्वल होणार आहे आणि ते भविष्य उज्ज्वल करण्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद राजू खरे यांच्या मागं आपण उभा करा एवढीच विनंती करतो आणि मला पुढे जायचं बोलायला बरंच होतं पण थोडासा वेळ झाला याबद्दल माफी मागतो आणि हा भैया देशमुख मला भेटले त्याआधी मला पूर्वी भेटलेले त्या भैया देशमुखांचा आभार मानतो कारण जनहित शेतकरी संघटनेचं ते नेतृत्व करतात त्या सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे आणि पेन्शनर संघटनेचाही पाठिंबा आपल्या राष्ट्रवादी आणि महाविकास आघाडीला मिळाला आहे त्या सगळ्यांचा आभार मानतो आणि पुढं जाण्यासाठी आपल्या सगळ्यांची रजा घेतो धन्यवाद